राजकीय वादातून पिंजारगल्ली परिसरात तणाव, दगडफेकीत वाहनांचे नुकसान, चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. अहिल्यानगर शहरातील पिंजारगल्ली परिसरात राजकीय कारणावरून प्राणघातक हल्ल्याचा प्रयत्न झाल्याची गंभीर घटना मंगळवारी रात्री साडेबारा वाजता घडली. या प्रकरणी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत रोनक सतीश मुत्था, वय बत्तीस, राहणार चैतन्य कॉलनी, पूनमनगर, अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की ते घरी जात असताना पिंजारगल्ली येथील एका दुकानाजवळ मित्र रोशन गांधी, सुवेंद्र गांधी व ओंकार जोशी यांच्याशी चर्चा सुरू होती. त्यावेळी करण उर्फ बंटी सुनील ढापसे, पप्पू ढापसे पूर्ण नाव अज्ञात, जितेंद्र सुनील ढापसे सर्व राहणार शीला विहार रोड सावेडी, तसेच भूषण अर्जुन ढापसे राहणार बंजारगल्ली महादेव मंदिराजवळ हे तेथे आले. चौघांनी राजकीय कारणावरून सुवेंद्र गांधी यांना उद्देशून शिवीगाळ करत प्राणघातक हल्ल्याचा प्रयत्न केला. विरोध केल्यावर पप्पू ढापसे व करण उर्फ बंटी ढापसे यांनी दगड उचलून रोनक मुत्था व त्यांच्या मित्रांवर दगडफेक केली. यात कोणीही जखमी झाले नसले तरी रोनक मुत्था यांच्या वाहनाच्या मागील काचेचे नुकसान झाले. यानंतर आरोपींनी धक्काबुक्की करत घाणेरडी शिवीगाळ केली व जीवे मारण्याची धमकी दिल्याने परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणी रोनक मुत्था यांच्या फिर्यादीवरून चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास महिला पोलीस हवालदार वैशाली पटारे करीत आहेत. दरम्यान ही घटना कशी घडली याबाबतची प्रतिक्रिया सुवेंद्र गांधी यांनी दिली. गांधी म्हणाले,
काल रात्री मी व आमचे मित्र सहकारी आपल्या मर्चंट बँकेचे चेअरमन अमित भाऊ मुत्ता, आम्ही दोघंजण अशी शीतल आस्वाद या ठिकाणी जेवण केलं आणि त्यानंतर आम्ही दोघंजण घरी निघायच्या ह्याच्यात निघाला असताना पिंजारगल्ली येथे जाताना मी व माझे दोन सहकारी आम्ही त्या पिंजारगल्लीच्या तिथं गाडी लावून उभे होतो आणि तिथले जे स्थानिक जे नागरिक होते त्यांच्या आम्ही गप्पा मारत असताना रात्री साडेबाराच्या सुमारास बंटी डापसे व त्याचा भाऊ दोघंजण आले आणि त्यांनी तिकडे गाडी पन्नास फुटावर पुढे जाऊन उभी केली आणि तिथे तिकडे पुढे जाऊन गप्पा मारत राहिले ते. आणि इकडं आम्ही आमची सर्व नगर नागरिकांशी चर्चा चालू असताना ते अचानक त्याचा भाऊ आणि ते पुढे आले आणि त्यांनी आणि ते अजून दोन भाऊ नंतर आले आणि त्यांच्या हातात दगड होतं दो दोघांच्या तिघांच्या आणि एकाच्या हातात चाकू होता. त्यांनी ते दगड घेतला आणि ते काच्या गा आणि ते आमच्या रोनक मुत्ता जो आहे आमचा सहकारी तो त्या गाडीपाशी उभा होता, त्याच्या गाडीवर आणि त्याच्यावर हल्ला केला आणि ते हल्ला वाचवण्याच्या नादात ते गाडीची काच फुटली आणि त्यानंतर ते दगड घेऊन परत आणि चाकू घेऊन माझ्या अंगावर आले. त्या ठिकाणी थोडी समोरच्या कार्यकर्त्यांची त्यांची झटापट झाली आणि त्याच्यानंतर नागरिक अतिशय मोठ्या प्रमाणात गोळा व्हायला लागले. त्यानंतर तिथून पळ पळ काढला.
आता तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी एवढी की बाबा राजकारण्यांनी एवढं खालची सर न्यायचं काही कारण नव्हतं, कारण की भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वानं मला या ठिकाणी संधी दिली. कारण की आमचे वडील स्वर्गीय दिलीप गांधी असतील, त्यांनी या ठिकाणून आणि मी स्वतः नगरसेवक असताना या प्रभागातून विकास कामं केली, त्यामुळे इथं पक्षाने मला जबाबदारी दिली आणि इथं माझ्या सौभाग्यवती दीप्ती गांधी यांना या ठिकाणी उमेदवारी मिळालेली. त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं रात्री दहाला प्रचार संपला होता, पण रात्री गाठी भेटी भर असतो आणि रात्री नेहमीप्रमाणे मी त्या पिंजर गल्लीच्या प्रभागातून जात असतो. तिथल्या नागरिकांना मला बोलवलं होतं की बाबा तुम्ही या, दोन मिनिटं आपण बोलून जाऊ. म्हणून त्या दिवशी आम्ही तिथे गप्पा मारत बसलो असताना तिथं, कारण की जाताना मी वंजर गल्लीच्या त्या आपल्या आडते बाजू डाळमंडई आणि वंजर गल्ली तिथून जात असताना तिथं काही शिवसेनेचे लोक आणि बंटी ढापसे गप्पा मारत होते. आणि त्यानंतर मी गाडी घेऊन माझी आपली खाली घेऊन पिंजर गल्लीमध्ये गाडी लावली, गप्पा मारत बसला असताना या गोष्टी एक अर्ध्या तासानं अचानक घडल्या दोन तीन मिनिटाच्या. आणि त्याच्यानंतर ते काही मी त्यानंतर डिपार्टमेंटला डिपार्टमेंटला पाचारण केलं, डिपार्टमेंट त्या ठिकाणी आली आणि डिपार्टमेंटची चौकशी केली आणि त्यानंतर त्यावर एफ आय आर दाखल केलेली आहे. आणि तसं पाहिलं गेलं तर आज भारतीय जनता पार्टीने जी उमेदवारी आम्हाला दिलेली आहे आणि आज प्रचाराच्या माध्यमातून आम्ही सर्वदूर नागरिकांपर्यंत पोहोचलेलो आहे प्रभागातील अकरामधील, आणि त्यामुळे विरोधकांना असं वाटतं त्यांच्या पाया पायाखालची वाळू सरकली. कारण की जेव्हा आपण चांगलं काम करतो तेव्हा निश्चितपणे जनता आपल्या पाठीशी असते आणि जनता पाठीशी असल्या कारणामुळे विरोधकांना असं असं वाटायला लागलं की बाबा आता आपलं या ठिकाणी समोर जो पराभव दिसत आहे, त्या उद्देशानं त्यांनी हा माझ्यावर प्राणघातक हल्ला केला आहे. त्या डिपार्टमेंटला आणि अधिकाऱ्यांना म्हणजे पी I जे गाव गायकवाड साहेब आहेत त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही या ठिकाणी प्रभाग अकरा यामध्ये थोडं सेन्सिटिव्ह वातावरण ठेवा, कारण की आज का परवा मागच्या दोन दिवसापूर्वी पण त्यांनी असेच आमच्यावर आरोप केले की बा आमचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार त्यांना दमदाटी करा, तसं काही नाही, आम्ही आमचे मतं मागत आहोत, जनतेला विनंती करत आहोत. त्यामुळे मी प्रशासनाला विनंती करतो की हे कुठेतरी या प्रकरणाला म्हणजे या राजकारणाला कुठे गालबोट लागावा या उद्देशाने त्यांचं जे का पराभव दिसत आहे त्यांना समोरच्याला, त्यामुळे ते अशा गोष्टी करत आहेत. मी पोलीस प्रशासनाला विनंती केली की बंटी टापसे असेल, शिवसेनेचे काही पदाधिकारी असेल, हे या ठिकाणी वातावरण खराब करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रभागात शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली असल्या कारणामुळं ते आज कोणत्याही स्तराला जाऊ शकतात. तर मी प्रशासनाला विनंती केली की या ठिकाणी आपण चोख बंदोबस्त लावा प्रभागामध्ये, जेणेकरून नागरिकांना ज्याला मत द्यायचे ते त्यांना मताने रूपाने स्वीकार करतील. आणि प्रशासनाला माझी विनंती की आपण प्रत्येक या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून प्रत्येक एरियामध्ये कंट्रोलिंग करण्यात यावं अशी मी पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे.